नमस्कार, मी SUNIL RAUT. अ.ल.क. अति लघु कथा हा एक प्रकार उदयास आलेला आहे अनेक वर्षांपासून. त्यापैकीच ही एक कथा अ.ल.क. अतिलघु कथा अत्यानंद. आम्ही दोघे बस स्टॉपवर उभे होतो. बराच वेळ बसची वाट पाहिली, पण बस काही आली नाही. तेव्हा माझ्या मागे जो मनुष्य उभा होता तो स्मित करत म्हणाला, नमस्कार, मी आनंद. माझं नाव सार्थ करण्याचा मी प्रयत्न करतोय. मी आश्चर्याने त्याला विचारलं, ते कसं काय? तो म्हणाला, तुम्हाला अत्यानंद केव्हा होईल? मी म्हणालो, जेव्हा माझ्या पाकिटात भरपूर पैसे असतील. तेव्हा तो म्हणाला, लहान मुलाला चॉकलेट दिलं की त्याला अत्यानंद होतो. आनंद, अत्यानंद हा आपल्या मानण्यावर अवलंबून आहे. आत्ता तुमच्या पाकिटात कमी पैसे असतील, परंतु तुम्ही स्वतःला सांगा, माझ्या पाकिटात भरपूर पैसे आहेत, तुम्हाला अत्यानंद होईल. बस आली. बसमध्ये मी आत आलो. मागे वळून पाहिलं तर तो नव्हता. मी पाकिट काढलं, त्यात 500ची नोट होती. मग माझ्या लक्षात आलं, ह्या 500च्या नोटेच्या ऐवजी माझ्याकडं हजारो रुपये आहेत असं मी स्वतःला जर समजलं तर मला नक्कीच अत्यानंद होईल. एक छानसा विचार मला त्याने दिला. धन्यवाद.